मित्रांनो, सणासुदीच्या दिवशी तुम्हीसुद्धा कोकणातल्या गावी चाललाय आणि तुम्हालासुद्धा पर्यायी मार्ग पाहिजे, पण पुणे एक्सप्रेसवेचा दोनशे चाळीस रुपयाचा टोल पण नाही भरायचा आहे आणि मस्त असं हॉटेलसुद्धा पाहिजे. तर या मग मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाली निजामपूर मार्गे कोकणातल्या गावी कसं जायचं ते दाखवणार आहे. खूप मस्त असाचा व्हिडिओ होणार आहे आणि नक्की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप मस्त आणि सिनिक रोड आहे तिथले. टोटल तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये कसं कुठून जायचं हे सर्व तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. या रूटने जात असाल तर रस्त्याचा आनंद घ्या, गाडी हळू चालवा, नाहीतर परिणाम असे होऊ शकतात.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी धीरज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बघताच आहात पहाटेची वेळ आहे सध्या आणि आता गणेशोत्सव पण आला आहे. तर मी चाललेलो आहे माझ्या कोकणातल्या गावी. सर्वजण आम्ही रेडी झालेलो आहोत, मम्मी पप्पा पण रेडी झालेले आहेत आणि इकडे गाडीमध्ये पण सर्व सामान जे आहे ते व्यवस्थित अगदी लोड केलेलं आहे. आणि जसं दरवर्षी गावी जातो तसंच यंदाही गावी चाललेलो आहोत. आणि गावी जाण्या अगोदर आम्ही यूट्यूबवरती बरेच जणांचे व्हिडिओ पाहत होतो की आपला जो मुंबई गोवा हायवे आहे त्याची सध्याची अवस्था काय आहे. तर जो आपला अभयारण्य आहे ना, त्याच्यानंतरचा जो पॅच लागतो ते लोणेरेपर्यंत, तिथपर्यंत रस्ता खराब आहे, खड्डे भरपूर पडलेले आहेत, त्याच्यामुळे तिथे ट्रॅफिक पण लागते आणि सण आहे तर अजून जास्त ट्रॅफिक होते तिथे. सो त्यामुळे यंदा आम्ही असा प्लॅन केला आहे की आपण खोपोली मार्गे जाऊयात. खोपोली मार्गे म्हणजे आपलं पुणे एक्सप्रेस हायवे आहे, तिथून तर आम्ही बरेच वेळा गेलेलो आहोत, परंतु पालीनंतर अजून एक गावागावातून जाणारा रस्ता आहे, फार सिनिक रस्ता आहे, तो बऱ्याच जणांना माहिती देखील असेल, तिथून आम्ही जाणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमचा संपूर्ण प्रवास बघायला भेटणार आहे. आणि वेगळं असं म्हणाल तर आम्ही वेगळ्या रस्त्याने जाणार आहोत, तर तिकडचा अनुभव कसा असणार आहे, तिकडचे रस्ते कसे असणार आहेत, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर बघा मित्रांनो, या साईडला आपली गाडी थोडीफार स्वच्छ करून घेतली आणि सगळं डिक्कीमध्ये सामान लोड केलं आहे. थोडंसं सामान पुढे पण साईडला ठेवण्यात आलं आहे, कारण की डिक्की आपली पूर्ण पॅक झालेली आहे, त्यामुळे बस दो एक दोन पिशव्या आहेत त्या पुढे लोड केल्यात आणि आता आपण निघायला रेडी.
मी गुगल मॅपवरती रूट चेक करत होतो की कुठे ट्रॅफिक आहे की नाही ते, तर मला नायगावपासून ते घोडबंदरपर्यंत खूप मोठी ट्रॅफिक बघायला भेटली. आणि आता आम्ही मेन हायवेला पोचेपर्यंत ट्रॅफिक कमी होते की नाही ते बघायला हवं. आणि हा आमचा इथला मेट्रोचा रस्ता आहे, कधी कंप्लीट होतो काय माहिती, आता दिवसाचा आहे म्हणून बघा पूर्ण तिथून कुठून तरी रेल्वे ट्रॅक कनेक्ट होत आला आहे आणि कुठे एंड होतं काय आयडिया नाही. आणि नंतर मग पाऊस पण सुरू झाला आणि पाऊस काही येऊन जाऊ नये, मध्येच मोठी सर आली आणि आता लगेचच कमी झाला आहे पाऊस. तर पाऊस येऊन जाऊ नये, बघूया कोकणात गेल्यावरती पाऊस आपलं कसं स्वागत करतोय ते. आणि आता तर आम्ही पोचलो आहोत मुंबई अहमदाबाद हायवेला आणि आता पुढे अजूनही मला ट्रॅफिक दिसतेच आहे मॅपमध्ये, कारण की काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल त्याशिवाय एवढी मोठी ट्रॅफिक तर काय लागणार नाही, कारण की नायगावपासून ते घोडबंदर म्हणजे खूप मोठा अंतर आहे आणि तेवढी ट्रॅफिक आहे. बघूया आता तिथे गेल्यावर ते समजेल ट्रॅफिक कशामुळे आहे ते. मंडळी तुम्हाला काय सांगायचं, इतकी जाम ट्रॅफिक होती ना की मला व्हिडिओ करायचं अजिबात मन नाही झालं. मी तर म्हणत होतो चला रिटर्न जाऊया, दुसऱ्या दिवशी जाऊया गावाला. आणि ट्रॅफिक होण्याचं मुख्य कारण होतं ते म्हणजे एक ऑइल टँकर पलटी झालेला, म्हणून एवढी लांबच्या लांब ट्रॅफिक लागलेली. आता आम्ही आलो आहे पळस्पे फाट्यावरती आणि समोर जो ब्रिज दिसतो जे एन पी टी, त्याच्या उजव्या बाजूला गेलो ब्रिजच्या खालून तर आपलं मुंबई गोवा हायवे लागेल. पण आम्ही जाणार आहोत जुन्या पुणे एक्सप्रेसवेने, तर एकदम स्ट्रेट आपल्याला इथून जायचं आहे, राईट टर्न नाही घ्यायचं आहे. आता आम्हाला कनेक्ट झालं आम्ही मुंबई पुणे एक्सप्रेसवेला, जुना मुंबई पुणे एक्सप्रेसवे. आणि इथला टोल पण खूप कमी आहे आणि रस्ते पण भरपूर छान आहेत. हा बघा शेडुंग म्हणून एक गाव आहे, तिथला टोल लागतो. जर तुम्ही कारने येत असाल तर काहीतरी सत्तेचाळीस रुपयाचा टोल लागेल इथे. खूप स्वस्त टोल आहे इथला. आणि जर आपण मोठा पुणे एक्सप्रेसवेने गेलो तर तिथे दोनशे चाळीस रुपयाचा टोल लागतो. त्या रूटने तर आम्ही बरेचदा गेलेलो आहोत, तो पण खूप छान आहे, चार पदरी रस्ता आहे. आणि हा जो रस्ता आहे जुने पुणे एक्सप्रेस, हा दोन पदरी रस्ता आहे, डांबरी रस्ता आहे, पण मस्त आहे, काहीच खड्डे नाही काय नाही, मस्त सिनिक रोड आहे इकडचा. आणि फर्स्ट टाईम आम्ही इकडनं चाललो आहे. दर टायमाला आम्ही तिकडून जात जायचो, परंतु आता म्हटलं या रस्त्याला पण आपण जाऊया, कारण की कधी ना कधी वेगळ्या रस्त्याशिवाय गेल्यावर आपल्याला कळणार नाही की तिकडचे रस्ते कसे आहेत ते. आणि तुम्ही बघूच शकता जोरदार पाऊस आलेला आहे कोकण साईडला आल्यावरती. आणि खूप रस्ते मस्त आहेत, मला तरी भरपूर आवडले रस्ते आणि एकही खड्डा नाही काय नाही. आणि सगळ्यात बेस्ट म्हणाल ना तर हे डांबरी रस्ते स्मूथ वाटतात, टायरचा आवाजही जास्त येत नाही आणि मस्त आपली गाडी देखील जाते. आणि या रस्त्याचे स्पीड ब्रेकर पण आहेत ना एकदम स्मूथ आहेत. मुंबई गोवा हायवेला स्पीड ब्रेकर असे बनवलेत की गाडी हळू जरी नेली तरी असं वाटतं की जोरात नेली स्पीडमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर या जुन्या पुणे एक्सप्रेसवेने ट्रॅव्हल करत असाल तर तुम्हाला पेट्रोल आणि सी एन जीची अजिबात काळजी करण्याची गरज नाही, कारण की ते मी मगासपासून बघितलं सी एन जी आणि पेट्रोल अगदी सगळीकडे अवेलेबल आहे थोड्या थोड्या अंतरावरती. आणि भरपूर असे हॉटेल्स पण आहेत जिथे आपण छोटासा ब्रेक घेऊ शकतो. तरी खूप छान गोष्ट आहे या एक्सप्रेसवरून जाण्यासाठी. आता हा जो वरचा ब्रिज आहे तो दुसरा पुणे एक्सप्रेसवेचा मोठावाला जो त्याचा ब्रिज आहे, त्याच्या खालून आपल्याला जायचं आहे. राईट टर्न घ्यायचा ब्रिजच्या खालून, म्हणजे आपण कनेक्ट होणार पाली रोडला. आणि इथून एकदम स्ट्रेट गेलं तर आपण वाकणला बाहेर पडू, म्हणजेच कोलाडच्या थोडा आधी. पण मी तुम्हाला म्हटलेलं की आपण जाणार गावागावातून वेगळ्या रस्त्याने. तर थोडं पुढे गेल्यानंतर काही अंतरावरती लेफ्ट टर्न जातो निजामपूर गावामध्ये. तर निजामपूर मार्गे आम्ही थेट माणगावला बाहेर पडणार आहे. तर व्लॉगमध्ये पुढे तुम्हाला दाखवतोच तो रूट कसा आहे ते.
मंडळी, इकडे आहे हा पालीचा रस्ता आणि रुची हॉटेलला थांबलोय. बघूया तिथे जेवण कसं भेटतंय. आणि इथे आहेत मम्मी आणि पप्पा.
मंडळी, या जेवायला तुम्ही सुद्धा खूप मस्त सुगंध येतो जेवणाचा. जेवणाला बघताय मस्तपैकी ताक आहे, पायनॅपल शिरा, ही पनीरची भाजी, ही मिक्स व्हेजिटेबल, डाळ, जिरा राईस आणि चपाती किंवा रोटी. खूप मस्त असं जेवण दिसतंय. चला जेवून घेऊया.
मंडळी, इथे खूप छान जेवण भेटलं. ह्याची जशी रेटिंग मी पाहिली होती गुगल मॅपवरती, त्यापेक्षाही खूप सुंदर जेवण इथे आम्हाला पाहायला भेटलं आणि खूप टेस्टी जेवण होतं, है ना?
हो, खूप सुंदर आणि जेवणाची चवही सुद्धा खूप सुंदर भारी होते आणि खूप मस्त जेवायला भारी वाटलं.
रुची नावाप्रमाणे असंच जेवण आहे ते. खूप छान आहे, मस्त आवडलं आम्हाला.
तुम्ही सुद्धा कधी पुणे एक्सप्रेस आणि खोपोली पाली मार्गे जात असाल गावाला तर इथे तुम्ही थांबा, मी नक्की तुम्हाला रिकमेंड करतो.
मंडळी, या पालीगावचाच वळणा वळणाचा रस्ता आहे आणि इकडे एक ॲक्सिडेंट झाला आहे. समोर एर्टिगा बघताय, त्याचा पूर्ण समोरचा भाग जो आहे तो आतमध्ये गेला आहे, चपटलाय पूर्ण. एअरबॅग्स पण ओपन झालेत आणि ही लेफ्ट साईडला ट्रायबर आहे, हिच्यासोबत तिचा ॲक्सिडेंट झालेला आहे. हिचा पण पुढचा पार्ट पूर्ण डॅमेज झाला आहे, हिचे पण एअरबॅग्स ओपन झालेत. I hope की कोणाला काय झालं नसेल. एकदम खतरनाक ॲक्सिडेंट झाला आहे. फायनली मित्रांनो, आपला निजामपूरकडे जाण्याचा रूट आलेला आहे. इथून सरळ गेलो तर वाकणला जाऊ, परंतु इथून आपल्याला घ्यायचा आहे left turn. I love Pali लिहिलं आहे, तिथून लेफ्ट टर्न घ्यायचा आहे आणि तिथून हा गावागावातून जाणारा छोटासा रस्ता आहे, छोटंसं गाव आहे. तिथून मग आपण पोहोचणार आहोत निजामपूर या गावाकडे. आणि इथे खास काय माहिती आहे का, तर श्री बल्लाळेश्वर देवस्थान आणि त्या मंदिराच्या समोरूनच गाडी आपली जाते, लांबूनच आपल्याला दर्शन घेता येतं. ही खूप छान गोष्ट आहे इथून जाण्याची. कधी ना कधीतरी येऊ बल्लाळेश्वर देवस्थानमध्ये गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी.
हे बघा मित्रांनो, आलो आपण मंदिराजवळ. गाडी अगदी मंदिराच्या जवळून जाते, खूप मस्त. आम्ही बाहेरूनच गणपती बाप्पांना नमस्कार केला आणि आता इथून आम्ही जाणार आहोत निजामपूर या गावाकडे. आ हा हा मंडळी बघताय, संपूर्ण चारी बाजूला घनदाट झाडी, सुंदर असा निसर्ग, एकदम सीनिक रोड आहे तिथले. फक्त इथून काळजी घेण्याचं एवढंच आहे की ओव्हरटेक, कारण की सिंगल रोड आहे, डांबरी रोड आहे आणि वळणावळणाचा रस्ता आहे, त्यामुळे समोरून येणारी गाडी पटकन दिसण्यात येत नाही. आणि दुसरं म्हणजे इथे असणारी गाई गुरं आणि कुत्रे अचानक मध्येच येतात आणि मध्येच रस्त्यात असतात, त्यामुळे बस या दोन गोष्टी सांभाळल्या की इथून माणूस सहज जाऊ शकतो. खूप मस्त रस्ता आहे आणि पाऊस कंटिन्यू चालूच आहे, पण इतका मोठाही पाऊस नाही, बारीक बारीकच पाऊस आहे, येऊन जाऊन पाऊस चालू आहे, एकदम कंटिन्यू नाही, पण मस्त वाटतंय. छान गारगार वातावरण झालेलं आहे. मित्रांनो, पाली आणि निजामपूर या मार्गाने जाण्याचा निर्णय आमचा खरंच खूप छान होता. खूप मस्त रोड आहेत, काहीच खड्डे नाही, काय नाही. आणि या रोडवरून तुम्ही जाऊ शकता. आणि खास करून सणासुदीच्या टायमाला तरी, म्हणजे गणपतीला आणि शिमग्याला आपला नॉर्मल मुंबई गोवा हायवेवरून तर सर्वजण जातात, त्यामुळे तिकडे ट्रॅफिकसुद्धा होते आणि पावसाकारण तिथे रस्तेसुद्धा खराब होतात. परंतु हा रूट तसा नाही आहे, इथे कसलाच तुम्हाला टेन्शन नाही, फक्त वळणावळणाचा रस्ता आहे. गाडी जपून चालवा, साठ आणि ऐंशीच्या या स्पीडने तुम्ही गाडी नेलीत तर मस्त नॉनस्टॉप तुम्ही तुमच्या गावाला पोहोचू शकता. आणि हा रूट तुम्हाला फक्त माणगावपर्यंत पोहोचवेल, तिथून मग आपला पुन्हा एक हायवे लागेल. परंतु हां, लोणेरेनंतर खूप मस्त रस्ता आहे, त्यामुळे काहीच वाटत नाही. खूप मस्त हायवे आहे, तिथून कंटिन्यू ऐंशी शंभरच्या स्पीडने, एकशे वीसच्या स्पीडने गाडी आपण तिथून पळवू शकतो. फक्त हा जो माणगावच्या आधीपर्यंत जो पॅच आहे ना, तो खराब आहे, म्हणून आम्ही पण ठरवलं की आपण जाऊयात निजामपूर रस्त्याने, बघूयात तिथले रस्ते कसे आहेत ते. तर खूप सीनिक रस्ते आहेत, आम्ही मस्तपैकी एन्जॉय करत चाललेलो आहोत रस्ता. आणि तुम्ही बघतच असाल, आम्हाला कुठलीच ट्रॅफिक नाही लागली, काय नाही, एकटे एकटे आम्ही आपलं चाललेलो आहे, ना आमच्या पुढे गाडी ना आमच्या पाठी गाडी.
हे बघा, हा असा प्रकार आहे. असे गायगुरांना त्यांची गुराखीमध्येच सोडून देतात, त्यामुळे गाडी जपून चालवावी लागते, जास्त पळवू नाही शकत, नाही तर मग अचानक मध्येच येतात आणि मग आपला गाडीवरचा कंट्रोल सुटतो. हे बघा, अतोणे गाव आहे आणि या गावामध्ये असला प्रकार चालला आहे. आता त्या बिचाऱ्या गाई गुरांना काय कळतं की या रस्ता इथनं गाड्या बिड्या जातात, आपल्याला लागू शकतं. ते तर आपल्याला त्यांचं खाण्याचं काम करतात, परंतु त्यांचं गुराखीचं काम आहे की त्यांना नीट सेफली रस्त्याच्या बाहेर कुठेतरी चरायला नेणं, ना की रस्त्याच्या मधोमध. हे त्यांचं काम आहे लक्ष ठेवणं, नाहीतर मग काही झालं गाईगुरांना की मग येतात आणि मग गाडीवाल्यांनाच दोष देत बसतात. मित्रांनो, मम्मी आणि मी सीट चेंज केले. मम्मी पुढे बसले आणि मी पाठीमागे आलो आहे. आणि आता आम्ही पोचलो आहोत माणगावला. आता एक्झिट घेतो आहे आम्ही निजामपूर या गावातून. आधी आम्ही लोकांना पाहायचो की या साईडून लोकं येत आहेत आणि आम्ही स्ट्रेट जात असायचो, परंतु यंदा आम्ही आलो आहोत निजामपूर मार्गे. हे बघा, इथून आम्ही असं यायचो आणि बघायचो की इथून पण रूट जातोय, परंतु तेव्हा आम्हाला माहिती नव्हतं की इथून रस्ता कसा आहे, काय आहे ते. पण या टायमाला आम्ही घेतली रिस्क, गुगल मॅप लावला आणि निघालो. हे बघा, एस हा बस डेपो आहे माणगावचा, एस टी डेपो. त्याच्या समोरूनच तो रूट बाहेर पडतो. झाला मित्रांनो, मुंबई गोवा हायवेला कनेक्ट झालेला आहे आणि आता थोड्याच वेळात पुढे महाड येईल. आणि या रस्त्याची पूर्ण गॅरंटी आपल्या खेडगावापर्यंत तरी काहीच प्रॉब्लेम येत नाही. रस्ते मस्त आहेत एकदम, आरामात गाडी क्रूज करता येते ऐंशी शंभरच्या स्पीडने. हे बघा मंडळी, कधी ना कधीतरी टोलगेट चालू होणारच आहेत आपल्या मुंबई गोवा हायवेला. रस्ता तर काय पूर्ण झाला नाही, मागच्या वेळी शिमग्याला आलेलो तेव्हा पण नाही, गेल्या वर्षी गणपतीला आलेलो तेव्हा पण नाही, आणि तेव्हापासून बघतोय टोलगेट ऑलरेडी उभे केलेले आहेत. आधी कंप्लीट रस्ता तर बनवा, नंतर टोलगेट उभे करा, आहे की नाही? त्याच्या आधीच टोलगेट उभे केलेले आहेत. पूर्ण रस्ता चांगला असेल तर टोल द्यायला पण काय वाटत नाही की हां चल ठीक आहे, रस्ते चांगले बनवले आहेत, रस्त्याच्या मेंटेनन्ससाठी टोल देणं आपल्याला गरजेचंच आहे.
तर फायनली फायनली मित्रांनो, मी पोचलेलो आहे माझ्या कोकणातल्या गावी आणि प्रवास खूप छान झाला. आम्ही ज्या पर्यायी रस्त्याने आलो त्याच्यामुळे प्रवास खूप मस्त झाला. आणि तुम्ही सुद्धा जर कधी असं सणासुदीच्या दिवशी येणार असाल तर हा पर्यायी मार्ग तुम्ही नक्की वापरू शकता. खूप छान रोड आहे, रिलॅक्स होतं आणि काहीच त्रास नाही झाला. बाकी जर मुंबई गोवा हायवेने रेग्युलर रस्त्याने आम्ही आलो असतो तर खड्डे भेटले असते, ट्रॅफिकसुद्धा भेटलं असतं थोडंफार. तर मित्रांनो, तुम्हालासुद्धा जर घर बसल्या आ- आम्ही गौरी गणपतीचा सण कसा साजरा करतो हे जर पाहायचं असेल, आमच्याकडे कशी पद्धत आहे हे पाहायचं असेल तर नक्की ही आपली सिरीज कंटिन्यू करा. आणि जर कोणी नवीन असेल चॅनलवरती तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करून ठेवा. खूप मस्त मस्त असे ब्लॉग मी अपलोड करेन. आता गावी आलो तर नेटवर्क खूप स्लो असतं, त्यामुळे मला जसं जमेल तसे मी एक एक ब्लॉग आपले अपलोड करतच राहीन. आणि उद्या जे आहे ते गणपती बाप्पांना आपण विराजमान करणार आहोत, तर त्यांची पूजा करणार आहोत, त्यांना नैवेद्य वगैरे दाखवलं जाईल. हे सर्व तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. आजचा ब्लॉग मी आता इथेच एंड करतोय. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.